नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. बऱ्याच दिवसानंतर ड्रेस घातला काय ग?
हम्म.
6-7 महिने झाले असेल नसेल घातला.
मस्त दिसतंय.
चांगला दिसतंय. म्हटलं 6-7 महिने झाले घातला नसेल. काय झालं, प्रिया येते केक घेऊन आपल्या गाडीचा.
हा का?
हा, तिने पाहिली नाही ना गाडी. आपण काल गेलो तिच्या घरी तर कोमलच्या गाडीत गेलो असं.
अरे खालीच आहे मग आपली गाडी.
मग ते येतात खाली की कुठे समोर बोलू नको, कुठं माझ्या मागं लागेल. मी तिकडनंच ऑफिसला जाते, कारण की माझ्यात हिंमत नाही बसायला. काल पण आपण बाहेर गेलो आम्ही बीचवर थोडंसं गाडीची पार्टी द्यायला.
हा.
नाही गाडीची राहिली तर पार्टी होती अशीच, आम्ही एकत्र भेटलो सगळेजण मिळून, अशी पार्टी होती.
हम्म.
बाकी गाडीची पार्टी राहिली. गाडी
गाडीची पार्टी राहिली, आम्ही दुसरी पार्टी देऊ.
हा दुसरी पार्टी दिली, ते सांगू आम्ही तुम्हाला पार्टी. तर मस्त 10 तारखेला आमच्या इथे मंदिराची ही आहे ओपनिंग पूजा. हा ते साड्या घालून ना मी टाकल्या 2 शिवायला.
काय करायचं त्या दिवशी?
मग तू तू एक नाही दिली शिवायला, नवीन काहीच नाही दिलं शिवायला.
तुम्ही कोणती दिले?
मी 2 होते माझ्याकडे, त्या दिल्यात.
कोणत्या कलरची?
चांगल्या कलर तिथं काय आपण भगवाच घालावा म्हणून काय नाही, व्हाईट पण घालू शकतो.
व्हाईट पण छान दिसते मंदिराला.
हा व्हाईट पण चांगलं दिसतं मग काय ते. मग तू व्हाईट घाल, पण चांगली घाला व्हाईट, अशी हलकी जरा, वजन नको ते.
व्हाईट हलकी द्या, मला आवडत नाही साडी.
हा ना, जास्त वजनवाली नको आहे तिला, कारण की चालता येणार, थोडे कमजोर पण झाले, हातपाय दुखायले तिचे 2-3 दिवस झालं.
आवडतच नाही, मला चालताच येत नाही डबल. हा,
मी म्हटलं मम्मी बरोबर जाते का, तर बोलली नको आताच कशाला, घर झाल्यावर आपण जाऊ सगळेच. आज
सगळं काम झालं, अजून दरवाजे राहिले बसायचं, बाथरूमचं काम थोडं राहिले.
हा पण बरं झालं, मम्मीला बरं वाटलं गाडी पाहून. काय गे लय बरं वाटलं.
हा, मम्मी आलती माझी काल.
मामा मम्मी हा भाऊ आले त्या काल, सगळेजण येऊन गेले. आणि म्हटलं राहत नाही, त्यांचे काम असतात, नाही राहिले. त्याचं पण कॉलेज असतं ना भावाचं, त्याच्यामुळे नाही राहिले भारतचं पण.
मग नाही ते बीचवर नेलं असतं आपण.
मी तर बोलत होते ना, आणि का असं झालं, ते आले सकाळीच भेटायला आणि असं आमची त्या दिवशी तारीख, मला बोलता पण नाही आलं, जास्त बसता पण नाही आलं. मग मायराला म्हटलं बाई तू जेवण खाऊन बनव, आम्ही येतो. विशाल मी आम्ही सर्वच आमची फॅमिली, तिकडून कोमल बबली सगळे, प्रीतम बॉबी अख्खे आले तिकडनं. मग ते मला खाली घ्यायला आले विशालला आणि मला, आणि मग आम्ही गेलो.
हा, सगळे एकाच गाडीत गेलते ना तुम्ही?
तर आम्हाला वाजले 5 तिकडनं यायला. बरं झालं हिनं जेवण वगैरे मायरानं बनवलं, तोपर्यंत पाहुणे जेवले गेवले मस्तपैकी.
हम्म.
आणि मग बोलले आम्हाला जायचंच आहे. म्हटलं नाही चला बीचवर.
ते नाही थांबत.
नाही थांबत नाही आता पुढच्या टायमाला म्हटलं.
थांबले असते पण बाळाचं कॉलेज मग आणि परत घराचं पण काम चालू आहे.
हा ना, घराचं दरवाजे झालं की जाऊ आपण, दरवाजे लागले का जाऊ, मग एक राऊंड मारून येऊ मस्त.
अचानकच आली. हा,
आणि चला आता प्रिया आणि ते येतात खाली केक.
केक केक कट करायचा आहे.
हा आणि मग तशीच मी ऑफिसला जाते बाळाला.
प्रिया ताई काय घालणार आहे मग साडी?
हा प्रिया ताई साडीच घालेन, कोमल पण साडीच घालेन.
पण लय धूळ बसले आपल्या गाडीवर आता बघा.
हा ना, आता पप्पांना टाकलंच नाही रात्री, आपण गाई गाई बबलीकडे गेलो आणि पप्पांना ते हे पण नाही, कवर पण नाही लावलं.
कवर तर टाकायचा.
हा ना, आता मी काय करते माहितीये का, जाते ब्लाऊज किती झाले शिवून ते बघते त्या बाईकडं, ते बघते.
बर.
तू बाळाला आंघोळ घाल आणि दवाखान्यात चल. मी खालच्या खालीच आपण दवाखान्यात जाऊ. त्यांना खालच्या खाली बोलल्याला राग येतोय, मी परत वरती नाही चढणार, तू खाली ये विशाल आणि तू.
खालच्या का?
हा हा, मग दवाखान्यात जाऊ.
आता मी त्याला पहिले खाऊ घालते, मग आंघोळ घालते.
कारण
कारण आमचं बाळ ना, आम्ही रात्री प्रिया ताईशीत होतो.
हा ना,
आत्ताच जेवण केलं मी, लय लेट जेवण केलंय. मला भूकच नाही लागत लवकर.
तेच ना.
मम्मी पल्ले बोलली काल मला, माहिती का?
हा ना, हा ना. मग मी नाही तुझ्या मम्मीला शिकायत केली, म्हणलं येऊ लय उशिरा जेवती म्हटलं, ही 3ला 4ला एकदा नाश्ता केला का 3ला 4ला जेवती म्हणलं.
बस सवय लागली मला 4 वाजता भूकच नाही लागे ना, कस काय काय माहिती.
तिच्या मम्मीला सांगितलं मी, तिला सांगून ठेवा म्हटलं, लय तर लय 11 12ला 1ला जेव ना बाई तू. हा जेवण लेकरू दोनदा जेवा ना तुम्ही, नाश्ता पोटभर खा.
आणि काल माहिती का आपण बबली जायची तर वजन मोजलं 1 किलो कमी झालं माझं.
हा मग मी तुला सांगितलं,
काय बा, जेव्हा भूक लागली तेव्हाच खाणार आहे ना मी.
पण असं नाही ना, भूक लागू द्यायची.
काय माहित कसं होतं असं.
चल मग त्याच्यामुळे डॉक्टरकडे घेऊन जाते ना, का भूक लागत नाही म्हणून, भूक लागायची गोळ्या घेते.
<laughs> भूक लागायच्या बर,
तर मला म्हणते हात पाय दुखतात, म्हणलं हात पाय काय आता थंडी निघून गेली, हात पायाला थंडी निघून गेली, आता हात पाय कशाला दुखावा बरं, माझ्यासारखीचे दुखले तर चालतात हात पाय वजनामुळे, तुला काय
मग हात पाय दुखतेत परत. मग आमच्या सारख्याचे नाही दुखू काय?
तुमच्यासारख्याचे नाही दुखत माहितीये का, कारणामुळे दुखतात.
आमच्या सारख्याचे पण दुखतेत काही कारण नाही मुळे.
हा चल पप्पा खाली आले असतील, बबलीन ते पण येतात खाली, आता मी जाते आणि बाळाला मस्त सांभाळ, त्याला घेऊन खाली उतरा हळू.
पप्पाचा फोन आला पण. हा बर, आताच येणार ते, आताच येते.
हा हा ते आताच येणार लगेच, चाललेत ना ते बाहेर जाणार, ते आताच येतात.
बर बर, चला मग.
आणि मग बाळाला तू चांगला सांभाळ. हा पप्पा मी येतो खाली ना.
हा
किटू दादा कुठे गेला? किटू दादा हा तुम्हाला कुठे गेला?
ए किटू दादा कुठे? किटू दादा
कुठे दादा कुठे गेला? हा कुठे गेला छांगा?
सांग बरं कुठे? घरी आहे, घरी.
घरी गेला किटू दादा? बापरे, किटू दादा गेला रे बाबा.
तुम्ही तिकडून कधी आले मग इकडे?
आता किटू दादाला घेऊन जाऊ, आम्ही सकाळीच आलो 12 वाजता.
हा
हा आम्हाला आणून सोडलं.
बरं झालं.
तिकडचं नाही, तिकडचं नाही, तिकडचं नाही घेऊ का? ये मग ये. खाली ना.
खाली त्याला खालीच आवडत.
अगं किटूला माहित झालं ना बबली केक आहे तर लय टेन्शन घे.
मग तू आणायला पाहिजे होतं.
हा
हा ना, त्याला खाली आणायला पाहिजे होतं.
घेऊन जाय ना केक किट्टूला.
मी वर कसं नाही तर खराब होऊन जाईल.
नाही होणार, खाईल ना तो.
मग पप्पाला सोडावं दादा, दादा गाडी आली, मग पप्पाला बोलावं लागेल, जा घेऊन.
ए कोको इकडे, बाळाला. नाही ग, पप्पाला एवढं
हा, मला मग
ए, इकडे इकडे इकडे.
वरती पाठवलं.
सांगितलं असतं तर मी आणलं नसेल त्याला.
ए केवळ इकडे कोको.
कोकडे
ए बाबा,
त्याचं येच नाही, आंघोळच नाही, मग कसं काय करू, नाही तर आणलं असतं मी लगेच.
सायकल डायरेक्ट.
चला
म्हणजे आता किती वाजले, आंघोळ कसं काय नाही अजून.
चला
झोपलं आलं ना बाळ, तिकडनं आलं रात्रीच्या, आम्ही बबलीकडे होतो,
हा
चला.
3-4 वाजता तर गप्पा केला, डान्स केला प्रीतमनं, प्रीतमनं लय भारी डान्स केला.
ए नको ना.
चला सांभाळून जा, इलाला मुंबईला जा सांभाळून.
चला, बाय बाय.
हा हा
केक कट केलाय मस्त. आमच्या ब्लॉग मध्ये बघा, जाम मजा आलेली आहे, जाम फनी ब्लॉग झालेला आहे.
हा हा लय
त्याच्यात आमचे कोणतेही बोलणं बिलणं असेल ना तर ते सगळं कॉमेडी मध्ये आहे.
हा,
हा नाही तर
हा
बळच
कोणी मनावर घेऊ नका,
कोण कोण
बळच बळच मला किंवा
बॅड कमेंट करू नका,
हा
मम्मीला किंवा पप्पाला काय काही बोलू नका.
आधीच सांगून ठेवतो.
हा बरोबर ना.
नाही तर काय तेव्हा आईला
एकमेकाला केलं का मग कमेंट वाईट, मग ते आमचं मन हे होऊन जातात, म्हणून
हा
मग असं वाटत
आम्हाला खुश राहू द्या.
हा, नाराज होता ना मग.
की काय करावं काय नाही.
सगळेजण कॉमेडी करतात. आता यांचं असं असतं की खायला मला अनुभव परत बोलतील मला का मग मी तुम्हाला डाएट सांगत होतो, मी बोललो म्हणून तुम्ही कसं काय खाल्लं, मग मी तुम्हाला डाएटच हा पाहिलं का मी पाहत होतो
बरोबर आहे, मी देणारच नसतो डाएट. मला पाहिजे होतं खाता का नाही ते.
<laughs> नाही, तो डाएटचा केक होता ना पण.
खातो का नाही. नाही नाही कुठल्याच नाही खायचं, शुगर गेलीच नाही
<laughs>
कॉंग्रॅच्युलेशन होतो मग 90 दिवस.
पाहिजे. सावकाश जा, सांभाळून जा.
हो हो, चला आम्ही येतो, भेटूया
हा
हा या लवकर, उद्या लवकर.
आपण परत उद्या परवा.
हा, चला.
हो,
तिकडं पूजा आहे
हा हा
येस येस येस.
मंदिराची, सगळेजण या. साड्या घालायच्यात का काय घालायचे?
चला, बाय बाय.
चला, बाय बाय.
साडेच हा.
केवढं आहे?
हा, बघते ना मला काय.
आहे ना, किती भारी आहे.
मस्त हा. भारी सजावट केली.
मंडप म्हणजे मंदिर पाय ना, मंदिर किती भारी दिसतंय.
हा, भारी वाटतं. असं इथून राहील ना आपल्या ऑफिस.
हा, एक इथून असं आपल्या ऑफिस जवळून चालू आहे तर डायरेक्ट इथपर्यंत आहे.
इथपर्यंत आहे.
हा.
चांगलं वाटतं. पोरं गेले तर जीव लागा ना माझा.
पोरं गेली तर आता.
काल मस्त नाचल्या, मायरा नाचली, प्रीतम नाचले, लय भारी नाचले मस्त. गाडीची पार्टी म्हणून गाडीच्या खुशीमुळे पार्टी राहिली द्यायची, पण असेच बसले नाचत सगळे.
हा. मग आता टाइमपास काय बरं आहे.
विशाल हे सगळे खूप डान्स केला, तिचे तर पाय दुखायला लागले डान्स करून.
हा.
मी नाही डान्स केला, पप्पाने केला हो, पप्पाचं काय नाही. कारण सकाळीच उठून नाही आले.
नाही केलं पण मग आता काही आपलं कामच ते पाहिलं नाही.
मग चला या ऑफिसमध्ये.
चल.
गाडी कुठं मारावं लागेल मला. लाईट गेली काय?
लाईट गेली ना.
हा ना. कारण काय झालं माहितीये का तुम्हाला?
हा.
काय झालं माहितीये का?
हा.
केक नाही खाण्याचं कारण केक ना म्हणजे खात तर नाहीच आहे. पण काय झालं माहिती तुम्हाला?
हा.
हे आपलं ते म्हणले एवढं एवढं जर काही चुकून खाल्लं तुम्ही, मी तुम्हाला डायटच लिहून देणार नाही, अशी बोली पहिलेच.
हा. पहिले बोलले त्यांनी ते केक खाल्ला.
हा मुद्दाम. हा मग तुम्हाला किती फोर्स केलं कोणी तर तुमचं मन पगळलं नाही पाहिजे असं माहितीये का?
हा, मग बरोबर.
तर त्यांनी घेतलेला होता म्हणून थोडस.
त्यांनी खाल्लं म्हणून तू खाल्लं.
नाही बाबा, दुसरं तोंडाला लावला, खाल्लं नाही. म्हटलं खाल्लं नाही, तुम्हाला खाऊ वाटलं का?
खायचं त्याला काय नाही होत का?
अय्या नाही ना, कशाला उगाच. ते अजून म्हणतात पुरी म्हणतात अजून की कमी काहीच झाली नाहीस बाई, थोडी नाही कमी झालीस.
अगं खायचं असतं ते. मग वजन करायचं ना.
असं केलं, कालच केलं रात्री, जाऊ दे.
हा, ते लिहून ठेवायचं ना, 8 दिवसांनी परत करायचं.
हा करू.
हा, नाही तर मला व्हिडिओ घ्यावा लागेल तो वजनाचा मग.
हा का वजनाचा?
हा, तो वजन किती ते.
चांगली गोष्ट आहे. घ्या ना मग, मस्त व्हिडिओ घेऊ. लाईट गेली का इथे?
लाईट गेली ना.
अय्या कधी येते काय माहिती बाई, लय गरमी होती.
येईल आता, जाऊ दे. बाहेर बस खुर्ची टाकून.
हा ना, बाहेरच बसते. द्या मला इकडे. चल दीदी, तुझं नाव काय बाळा? काय काय नाव आहे? शायशा बाय. जिकडे इकडे तिकडे त्याला जास्त भेटतात. कुठे गेला किट्टू? चाल चाल चाल.
हा.
लय जीवावर आलंय काय गे, लय उशीर झाला.
हा.
तिला बरं नाही, तिचे पण थोडी आजारी बाहेर नाही तर आता लोक 1 किलो घेते.
हा ना, इतकं झालं असतं स्वयंपाक.
तिला म्हटलं का ऑफिसवरून येत आता डाळ भात दे टाकून, म्हणजे हे करू आपण आल्यावर काहीतरी भाजी.
आपले तांदूळ राहिले कुठे आणायचे?
तांदूळ राहिले होते. हा
तो डाळ नीचे शिजून ठेवली असती ना तरी चाललं असतं.
हा जाऊ द्या. हा गे
आणि भात <laughs> बाई काहीच नाही.
डाळ पण चिकन पाहणं किती आहे?
काय नाही आता कुकरमध्ये चिकन भरपूर आहे. हा पप्पाला चिकन, तुम्हाला चिकन आहे का?
की तुझ्या पप्पांची एखाद नाही खाल्लं, भेंडी खाल्ली आम्ही.
गाईची इकडे बघा बरं. हा.
हा, बोल बोल.
मी आता पाणी गेला तर ही माझी पूजा आता.
हा बरोबर काय. आता त्याच्यात उभं राहणार.
हा.
बघ मायरा, काय काय होतं का घरी? मला माहित नाही काय काय होतं.
अद्रक होती.
हा तुला ना कोलबीमध्ये ना जर आवडलंच तर खाय शिमला हे टाकून शिमला, नाही तुझ्या पद्धतीने बनवणार का मी बनवू?
शिमला.
शिमला टाकी ना, मी शिमला आवडते मला.
आता मला गेम खेळायची.
हा शिमला टाक.
हा, शिमला चांगली आणली.
हा हा ना, मस्त शिमला
हा.
अद्रक, दुधी, कोथिंबीर.
आणली. आणि पाय याच्या ठेच्याच्या मिरच्या उद्या लय भारी बनव. हा
हा, ठेचा बनवू. हा, तुला आवडतो ना ठेचा?
हा, आवडतं मला.
हा,
ठेचा लय भारी बनव उद्या. लवकर मस्त खायचं, पोटाला खायचं व्यवस्थित.
लसूण सोलायचा मस्त. हा,
लसूण.
लसूण आणलाय ना माझ्या परसमध्ये, परत लसूण घेतला, हे घेतला ना बाई लसूण, तू बोललीस तर नाही आहे ना.
ते ठेव ना मग, ते फ्रीजमध्ये ठेव.
ह्या ठेचेच्या मिरच्या ना मस्त हे होते. आता हे भरायला हे घे बाई, वाटाणे आणले, मुळे आणले, काकडी, गाजर सगळं काही आणलं.
हा, आता उद्या काय टेन्शन नाही हो आपल्याला भाजीपाला आणायचं.
तुम्हाला नाही टेन्शन तुम्हाला.
<laughs> हाय मारा.
आणि इकडे भेंडी किती भारी आणली पाय मी कवळी.
काय टेन्शन आहे, अद्रक लय मोठी होती बरोबर. डबल आणली भेंडी, अजून भेंडी लय मोठी आहे.
आज जाऊ दे, ही पाय कवळीच असेल मस्त.
हा, ही मस्त आहे.
काय आहे बा, काय दाखव.
मला आवडते भेंडी, पण मी हा दुपारी खाईल ना, एक टायमाचं जेवण आहे ना माझं, तसं काय.
अद्रक.
अद्रक वाया जात नाही बाळा.
हा, अद्रक.
ते केक खाल्ला का? केक आणला तुम्ही वरती?
आणला ना तो काय?
हे का?
मग अशी मी असं एवढंच खाल्लं माहितीये का, एवढंच. काय करतात ते बोलले असते, तुला सांगून ठेवलंय मम्मीने, काही काय कोणी किती आग्रह केला तर खायचं नाही, तुला बोललेलेच ना.
<laughs> हा,
मग
आणि काही खाल्लं तरी मम्मीने सांगायचं.
आणि मग आणि ते म्हणे मला सांगा म्हणे.
हा लगेच म्हणजे एकमेकाला भरवा एवढा एवढा पाय, म्हणजे मला हे करत होते.
मग ते खात होते ना पण.
मग मी तुम्हाला भरवला एवढा मुद्दा, कारण मी खाऊ शकत नाही, बरोबर का नाही?
हा,
नाही खायचं मग.
नाही ना, नाही ना, मग शुगर.
पण तो जीव आहे मग मायामध्ये असं वाटतं मला.
मग आता जीव नाही कसं,
मग जेव कसं?
अरे
जीव कसा नाही आता एवढं परपंच आतापर्यंत होत आलाय तर बगर जीवाचंच आहे का काय ग
मग
हा, ये बरोबर.
येड्यासारखं? एवढ्या लेकर, जावई, नातू.
चिकनचं काय करायचं मग आता?
पप्पा खातील ना बाई चिकन बी खातील, कोलबी बी खातील.
काय?
मग अशी मी
हा, मी खाईन, मी खाईन.
खाणार आहे ना?
हा कोलबीची भाजी बी खातील, चिकन खातील पप्पा.
कारण मी नाही खाणार ते याचं लय वास
तुला जे आवडतं ते बनवा.
तुला आवडन ते खायचे, तसं काही नाही.
तुला जे आवडते. आता काय टेन्शन नाही. आता अद्रक बिद्रक सगळं काही फुल आहे.
हा सगळं आहे, आता 2-3 दिवस जाते.
दूध आणलं का?
दूध आहे आता, दूध काय माझा तर प्रश्न नाही दुधाचा, तिचा प्रश्न नाही.
दूध.
मी पहिल्यांदा दूध हे करायचं, फक्त किट्टूचा प्रश्न आहे चहा,
किट्टूचा प्रश्न आहे फक्त.
हा, त्याला लागत.
कारण तिला आवडत नाही चहा आणि घरात कोणी चहाच पेना आता, मला आवडत नाही.
तुम्ही बोलतातच होता दोन टाइम चहा.
मी तर सकाळी जातो निघून.
हा मी बोलायची तर मग ती पण प्यायची, बंदच झाला.
आता चहा संध्याकाळचा चहाच कोणीच करत नाही. तुम्ही मी पितच नाही संध्याकाळचा.
हा
आता बंद झाला तो. <laughs>
बंदच झालाय संध्याकाळचा चहा.
बंद झाला. मी प्यायची म्हणून ते मी बोलायची बाय बाय
काय सांगा,
मी let येतो ना, नाही तर मग मी पित होतो ना संध्याकाळी पण.
कर. तुम्ही कधी तुमचा संध्याकाळचा चहा दुसरा असतोय, अव सरबत असतंय, थंड असतंय, हे बोलते येड्यासारखं काय आहे? मजाक नाही करू शकत.
नाही.
मजाक नाही करू
<laughs>
मजाक मग तुम्ही मजाक करता तशी मी पण मजाक करू शकते.
शकत मग.
हा, असं आहे का? मग माझा थंड चहा म्हणजे रोजच नाही राहत ना, रोज नसतो.
आ? हा कधी कधी असत भेटला.
बाबा डन तुझ्यासाठी बिस्किट.
अरे बापरे, बाबासाठी बिस्किट आणले.
हा मेडिकल मध्ये गेलो तर असेच बिस्किट दिले की तुझे बोलले बिल मध्ये नाही घ्यायचं ते बिस्किट किटूला, म्हणजे
पाली.
हा, तो सेलिब्रिटी, तो तो त्याला लय लोक देतो काही काही.
पार्ले.
मम्मी अरे बाप,
हा.
बापरे, पडला बुवा.
दोघं माहिती
अरे काय झालं रे की आपल्या दोघायला
म्हटलं, दोघं माहिती का काय?
अरे चक्री चक्री आली तुला.
चक्कर येऊन पडला.
दोघं जण. थांबा द्या इकडं.
काल किती दा?
कधी फ्रीजला चक्कर येते तर कधी तुला चक्कर येते तर कधी बाजूला चक्कर येते या.
हा दर बाय दर बाय दर एकदा ठेवते बाई सगळं.
हा.
किटू दादा, तू तिकडे जा पडशील. तर चल, कुठे कुठे दादा इकडे आपण आता हो ब्लॉग करू.
इथे सेंड करतो. लाईक करा, शेअर
लाईक करा, शेअर
करा.
करा, कमेंट्स करा.
करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आता मला बोल.
करून हे करू.
गुड नाईट, भेटू.